मेष, आज नवीन संधी मिळतील. सरकारी कामात यश मिळण्याची शक्यता आहे. मात्र रागावर नियंत्रण ठेवा आणि शारीरिक थकवा टाळा. प्रवासात अडथळे येऊ शकतात. वृषभ, आजचा दिवस अत्यंत शुभ आहे. आत्मविश्वास वाढेल आणि हर कामात यश मिळेल. वडिलांमार्फत संपत्तीचा लाभ किंवा सरकारी उत्पन्न मिळू शकते. विद्यार्थ्यांसाठी आणि कलाकारांसाठी चांगला काळ आहे. मिथुन, नवीन कामास प्रारंभ करण्यास अनुकूल दिवस आहे. भावंडे, शेजारी यांच्याशी चांगले संबंध राहतील. मात्र आर्थिक बाबतीत सावध राहा. गुंतवणुकीत विचारपूर्वक निर्णय घ्या. कर्क, घरगुती समाधान मिळेल. कौटुंबिक सुसंवाद वाढेल आणि आर्थिक लाभ संभवतो. भावनिकदृष्ट्या स्थिर राहून कामे पूर्ण होतील. सिंह, आत्मविश्वास आणि आकर्षण वाढेल. तुमचे निर्णय अचूक ठरतील आणि वरिष्ठांशी संबंध चांगले राहतील. चंद्राच्या स्थितीमुळे रोमॅन्टिक आयुष्य आनंदी राहील. कन्या, महत्त्वाची कामे रखडण्याची शक्यता आहे. थोडा संयम बाळगा. काहींचा कल आध्यात्मिक साधनेकडे वळेल, तर आरोग्याच्या लहान चिंताकडे लक्ष द्या. तूळ, महत्त्वाच्या व्यक्तींशी गाठीभेटी होतील. सामाजिक क्षेत्रात नाव मिळेल आणि सहकार्याची अपेक्षा पूर्ण होईल. भाग्य तुमच्या बाजूने आहे. वृश्चिक, कार्यक्षेत्रात वाढ होईल आणि जबाबदारी स्वीकारताना समाधान मिळेल. वैवाहिक जीवनात समतोल राहील. मानसिक स्थैर्य टिकवा. धनु, भाग्यातील योग बळकट आहेत. एखादी शुभ घटना घडू शकते. नवीन विचार आणि प्रेरणा मिळेल. परदेशी व्यवहारात फायदा संभवतो. मकर, वादविवाद टाळा आणि वाहतुकीत दक्षता घ्या. अप्रिय चर्चांपासून दूर राहा. संयम आणि शांतता यामुळे त्रास कमी होतील. कुंभ, पत्रव्यवहार, सरकारी कामे आणि नोकरीसंबंधी प्रयत्न सफल होतील. नवीन जबाबदाऱ्या मिळून कर्तृत्व दाखवण्याची संधी मिळेल. मीन, हितशत्रूंपासून सावध राहा. थोडा ताण जाणवेल, पण दुपारनंतर आनंदाच्या घटना घडतील. मनोरंजन आणि सर्जनशील कार्यात मन रमवाल.